बऱ्याच वेळेला आपल्याला डोसा चटणी खावीशी वाटते, पण डाळ तांदूळ भिजवायला वेळ लागतो. आज आपण डाळ तांदूळ न भिजवता न आंबवता अगदी झटपट होणारा रवा मसाला डोसा चटणी बटाट्याची भाजी बनवणार आहे. अगदी डाळ तांदळाचा डोसा होतो तसाच डोसा तयार होतो, परंतु कोणाकोणाला मऊ आंबोळीसारखा तर कोणाकोणाला कुरकुरीत असा डोसा आवडतो. तर एकाच बॅटरपासून दोन्ही प्रकारचे डोसे आपण तयार करू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. तर मिक्सरचं मोठं भांडं असतं ते घ्यायचं, त्यामध्ये 1 कप रवा घ्यायचा आहे. रवा लहान किंवा मोठा कोणताही घेऊ शकता, कारण आपण तो मिक्सरमध्ये आता फिरवून घेणार आहे. रवा डोसा अगदी झटपट तयार होतो, त्यामुळे आपण कधीही बनवू शकतो. तर 1 कप रवामध्ये मी 2 चमचे गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा वापरला तरीसुद्धा चालेल, परंतु तो फक्त 2 चमचेच घ्यायचा. त्यानंतर 2 चमचे घेणार आहे बेसन, त्यामुळे डोसा एकदम खमंग लागतो. बेसनऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये घालायचं आहे 1 चमचा साखर. साखरमुळे डोशाला रंग जो आहे तो एकसारखा येईल. त्यानंतर घालायचं आहे मीठ. आता हे सगळे कोरडे जिन्नस आपल्याला एकसारखे असे फिरवून घ्यायचे आहेत. जास्त पिठासारखं बारीक करायचं नाही, रवाळ टेक्स्चर राहायला पाहिजे. फक्त एक अर्धा मिनिट मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळे जिन्नस अगदी एकजीव होतील. आता हे मिश्रण एका मोठ्या डिशमध्ये काढूया. डिश मोठा घ्यायचा म्हणजे बॅटर व्यवस्थित मिक्स करता येईल. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 कप दही. तर 1 कप रव्यासाठी 1 कप दही घ्यायचं. जितका रवा असेल तितकंच दही घ्यायचं. दही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच आपल्याला पाण्याचा सुद्धा अंदाज लागेल. हे मिश्रण एकसारखं फिरवत एकजीव असं करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं एक छान बॅटर तयार करून घ्यायचं, जसं आपण डोसा तयार करण्यासाठी करतो. जास्त पाणी एकदमच घालायचं नाही. आधी मी अर्धा कप घातला आहे, आता अर्धा कप नंतर घालून हे मिश्रण एकसारखं असं करून घ्यायचं. हे बॅटर बनवण्यासाठी 1 कपच पाणी लागेल, जास्त पाणी घालायचं नाही. आता हे बॅटर्स थोडंसं सैल दिसत असेल, परंतु रवा आहे, थोड्या वेळानंतर तो फुगला जातो आणि बॅटर व्यवस्थित होतं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून अर्धा तास याला आपण असंच ठेवून द्यायचं. त्यामुळे रवा छान फुगतो आणि डोसासुद्धा मस्त होतो. आता हे मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर ओल्या खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी बारीक ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, 8 ते 9 मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, डाळं घेतलेलं आहेत, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आणि त्याची चटणी तयार करून घ्यायची.
आता या चटणीला फोडणी देऊन घ्यायची. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता, 2 लाल सुक्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे. आता हा तडका ओल्या नारळाची जी चटणी बनवलेली आहे त्यावरती ओतायचा. लगेचच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे पूर्ण चटणीला एकसारखी चव येईल. तर यामध्ये नंतर घालायचं आपला चवीपुरतं मीठ. मिक्स करून घेऊया. आता ही आपली ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. यानंतर बनवूया बटाट्याची भाजी. तर इथे मी 3 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते असेच हाताने याचे तुकडे करून घेतलेत, चाकूने कट करायचं नाही, असंच हाताने तुकडे करून घ्यायचे. कांदा बारीक उभा कट करून घ्यायचा. हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा उडीद डाळ. उडीद डाळ नक्की वापरून बघा, भाजीला छान चव येते. त्यानंतर हिरवी मिरची घालायची, कढीपत्ता घालायचा आहे, थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर इथे घालायचं आहे उभा चिरून घेतलेला कांदा. अर्धा चमचा जिरे घालायचे. कडक तापलेल्या तेलामध्ये जिरे घातले की लगेचच करपतात, म्हणून मी शेवटी घातले. आता कांदा गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त डार्क होईपर्यंत भाजायचा नाही, जसा आपण आमटीला भाजतो तसा भाजायचा नाही. कांदा थोडासा मऊ पडला पाहिजे आणि कांद्याला हलका गुलाबी रंग आला पाहिजे. जास्त भाजला तर भाजीची चव बिघडू शकते. आता यामध्ये घालायचे अर्धा चमचा हळद आणि उकडून घेतलेले बटाटे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर घालायची कोथिंबीर. बटाट्याच्या भाजीला मीठ नेहमी शेवटीच घालायचं, त्यामुळे बटाट्याची भाजी पानचट अशी लागत नाही. तर इथे आपण उडीद डाळ वापरलेली होती, न भिजवताच वापरली होती, त्यामुळे अगदी 2 चमचे होईल इतकं पाणी घालायचं आणि 2 मिनिटं या भाजीला वाफ देऊन घ्यायची, म्हणजे ती डाळ पण शिजली जाईल आणि भाजीसुद्धा छान होईल. बटाट्याची भाजी खाताना कधीकधी घशात दाटल्यासारखी होते, तर तसं होऊ नये म्हणून 2 चमचे पाणी घालायचं आणि एक 2च मिनिटे याला वाफ देऊन घ्यायची. तर बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता चटणी आणि भाजी बनवूपर्यंत आपलं बॅटरसुद्धा भिजलेलं आहे. तर बघू शकता, पहिल्यांदा बॅटर थोडंसं सैल वाटत होतं, परंतु आता रवा छान भिजलेला आहे आणि अगदी दाटसर असं याचं बॅटर तयार झालेलं आहे. जसं इडलीसाठी आपण बॅटर तयार करतो अगदी तसंच होतं. तर पुन्हा एकदा हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर घालायचं यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा. सोड्यावरती अगदी अर्धा चमचा होईल इतकं पाणी घालायचं आणि यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
सोडा मिक्स केल्यानंतर हे बॅटर थोडं हलकं होतं, असं क्रीमी टाईप होतं. तर एकसारखं फेटून घ्यायचं म्हणजे सोडा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होईल. आता याचे लगेचच डोसे तयार करून घेऊया. तर त्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती तेल लावून घ्यायचं. डोसे बनवण्यासाठी तवा अगदी कडकडीत गरम होऊ नाही द्यायचा किंवा एकदमच कमी तापलेला सुद्धा नको. मऊ लुसलुशीत डोसा हवा असेल ना तर जास्त बॅटर टाकून थोडंसं जाडसर असं बॅटर पसरवून घ्यायचं. तर रवा लगेचच फुगतो आणि त्याला जाळीसुद्धा छान सुटते. हे बॅटर अजिबात तव्याला चिटकत नाही, अगदी अलगद असा डोसा बाजूला निघतो. तर एक बाजूने हलका सोनेरी रंग आला की हा डोसा आपण पलटून घ्यायचा. तर बघू शकता रंगसुद्धा छान आलाय आणि डोसासुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे. आता जर एकदम कुरकुरीत डोसा करायचा असेल तर काय करायचं, तव्यावरती अगोदर पाणी थोडंसं मारून घ्यायचं, एका कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आणि तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. पाणी मारल्यामुळे काय होतं की तव्याचं जे तापमान आहे ते कमी होतं आणि डोसा अजिबात तव्याला चिटकत नाही. आता बॅटर थोडंसं कमी वापरायचं आणि डोसा एकदम पातळ असा पसरवून घ्यायचा, म्हणजे त्याला अगदी जाळी छान सुटते आणि हा डोसा अगदी कुरकुरीत होतो. म्हणजे एकाच बॅटरपासून आपण दोन्ही डोसे तयार करू शकतो, अगदी मऊ लुसलुशीतसुद्धा करू शकतो आणि अगदीच कुरकुरीतसुद्धा करू शकतो. वरून थोडंसं तेल सोडायचं. तर हा डोसा काढताना अगोदर उलथन्ने सगळ्या बाजूने त्याला सोडवून घ्यायचं. हा डोसा दोन्ही बाजूनी भाजायची अजिबात गरज नसते, कारण एकदम पातळ असतो आणि तो कुरकुरीत झालेला असतो. तरीसुद्धा कलर कसा आला हे दाखवण्यासाठी मी पलटी करून दाखवलाय. अगदी जाळीदार आणि कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो. कोणताही डोसा तयार करत असताना तव्यावरती थोडंसं पाणी मारून घ्यायचं आणि कापडाने पुसून घ्यायचं आणि त्यानंतर तेल लावून डोसा पसरवून घ्यायचा. अशा पद्धतीने डोसे बनवले तर कोणताच डोसा तव्याला अजिबात चिकटणार नाही. फक्त तव्याचं तापमान लक्षात घ्या, म्हणजे अगदीच कमी तापलेला तवासुद्धा नको किंवा अगदी कडकडीत तापलेलासुद्धा तवा नको. तर असे सगळे डोसे मी तयार करून घेतले. तर अशा पद्धतीने डाळ तांदूळ न भिजवता न आंबवता अगदी झटपट होणारा रवा मसाला डोसा, ओल्या खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी असा अगदी पोटभरीचा नाश्ता अगदी अर्ध्या तासात तयार होतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.